नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Janmat Live. राजकारणामध्ये आजचा शत्रू उद्या मित्र होतो, तर मित्र असणारा लगेच शत्रू देखील होतो, हे महाराष्ट्रानं अनुभवले आहे. देशाच्या राजकारणामध्ये मोठ्या राजकीय युतीचे स्वप्न घेऊन महायुतीने महाराष्ट्रात सत्ता स्थापन केली, पण आज हीच युती स्थानिक पातळीवर अनेक मोठारे गंभीर स्वरूपाचे प्रश्न घेऊन गराड्यात अडकलेली दिसते. वरवर सगळं ठीक दिसत असलं तरी पडद्यामागे मात्र राजकीय अस्तित्वाची एक मोठी लढाई सुरू आहे आणि या लढाईत भाजपची एक नीती त्यांच्याच घटक पक्षांना मोठा धक्का देत आहे. गेल्या दोन दिवसापासून शरद पवार गटाच्या मुंबईमध्ये बैठका सुरू आहेत आणि शरदचंद्र पवार गटाचे महिला पदाधिकाऱ्यांची एक बैठक पार पडली आणि या बैठकीतून एक निर्णय बाहेर आला जो महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठा बदल घडवणार आहे. भाजप सोडून कोणत्याही पक्षासोबत स्थानिक पातळीवर युती करता येऊ शकते, असा इशाराच वरिष्ठाकडून कार्यकर्त्यांना मिळाला आहे. आणि याचा अर्थ काय? आता थेट महायुतीतील भाजपला एकला चलो रे या नीतीला हा इशारा आहे का? ज्या ठिकाणी भाजपला शिंदे गट किंवा अजित पवार गटाची गरज वाटत नाहीये, तिथे त्यांना दुय्यम स्थान देण्यात येतंय असं देखील बोललं जातंय. यामुळं सत्तेत असूनही अजित पवारांच्या राष्ट्रवादीवर आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेवर स्थानिक पातळीवर स्वतःच्या अस्तित्वाचा मोठा पेच निर्माण झालाय. यामुळं भाजपच्या या वर्चस्ववादाला शह देण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी कधी एकमेकांचे कट्टर विरोधक असलेले आज एकत्र येण्याची भाषा करत आहेत. हे फक्त सोयीचं राजकारण आहे की यामागे खोलवरच्या राजकीय खेळी आहेत? पुणे असो की पिंपरी चिंचवड, सोलापूर असो की ठाणे, प्रत्येक ठिकाणी परिस्थिती बदलते. भाजपला एकटं पाडण्यासाठी पवार आता घराण्यातील दोन तट एकत्र आणत आहेत का? की पवार आणि शिंदे गट कुठे एकत्र येणार आणि भाजपला देखील ते अडचणीत गाठण्यासाठी कुठे कुठे अशा प्रकारची छुपी युती करणार? या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भाजपला अजित पवार गट किंवा शिंदे गट कुठे हवाय आणि कुठे नाही? महायुतीतील घटक पक्ष भाजपला बॅकअप प्लॅन देण्यासाठी पवार पवार किंवा पवार शिंदे या युतीचा विचार करत आहेत का? हे सगळंच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. महायुतीतील नेते एकत्र दिसत असले तरी स्थानिक पातळीवर भाजपची भूमिका आता स्पष्ट झाली आहे. सबका साथ नव्हे तर स्वबळात विकास हाच भाजपनं नारा दिलाय असं देखील बोललं जाते. भाजपचे प्रमुख लक्ष आहे ते म्हणजे दोन हजार सव्वीसच्या विधानसभा निवडणुकीत एकशे ऐंशीचा आकडा गाठणं. स्थानिक निवडणुकांमध्ये जर घटक पक्षांना जागा सोडल्यास भाजपला स्वतःचा कार्यकर्ता किंवा नेतृत्व हे भविष्यात वाढणार नाही, ही भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची स्पष्ट धारणा झाली आहे. स्थानिक पातळीवर भाजपनं जागांची मागणी देखील कमी करून केवळ काही मोजक्या जागा सोडण्याचे संकेत देखील स्वतःच्या घटक पक्षांना दिले आहेत. उदाहरण बघायचं झालं तर मुंबई, पुणे आणि नागपूर महानगरपालिकेत भाजपला वाटतं की इथं पवारांच्या वोट बँकेतील विभागण्याचा फायदा हा त्यांना थेट मिळेल. त्यामुळं अजित पवारांना पूर्ण ताकद देऊन भाजपच्या स्थानिक गट कमजोर करण्याची बिलकुलही भाजपची तयारी नाहीये आणि त्यामुळं भाजपची ही नीती केवळ ही निवडणुकीपुरती रणनीती नसून महाराष्ट्रामध्ये दीर्घकाळ त्यांचं अस्तित्व टिकवण्यासाठी त्यांची ही खेळी आहे, असं देखील एक गट बोलतोय. आणि यामुळेच भाजप महायुतीतील घटक पक्षांना दुय्यम स्थान देते, असा देखील आरोप होतोय. भाजपच्या या पवित्र्यामुळे शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्यापुढे मोठं राजकीय संकट उभं राहते. हे दोन्ही गट सत्तेत असले तरी त्यांचे स्थानिक कार्यकर्ते असुरक्षित आहेत. यामध्ये अजित पवारांची मूळ समस्या आहे ते म्हणजे राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर मूळ राष्ट्रवादीतून बाहेर पडल्यावर त्यांचे अनेक स्थानिक नेते आणि कार्यकर्ते हे भाजपसोबत जुळवून घेण्यास संघर्ष करत आहेत. त्यांना जर स्थानिक निवडणुकीत चांगली संधी मिळाली नाही तर ते पुन्हा एकदा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडे जाऊ शकतात, असं देखील बोललं जाते. मग यासाठी अजित पवार यांना कुठे भाजपची गरज भासू शकते? तर पुणे, सातारा आणि नगर जिल्ह्यात भाजपच्या विरोधात लढण्यासाठी मोठ्या बॅकअप प्लॅनची आवश्यकता आहे. त्यामुळे इथं अजित पवारांना शरद पवारांच्या राष्ट्रवादीची गरज आहे, असं देखील बोललं जातं. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे गटाची अडचण काय आहे? तिथं देखील शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर अनेक ठिकाणी शिंदे गटाला स्थानिक ठिकाणी उद्धव ठाकरे गटालाच विरोध करावा लागते. इथेच शिवसैनिक विरुद्ध शिवसैनिक अशीच लढाई पाहायला मिळते. त्यामुळं भाजपसोबत जुळवून घेतल्यास त्यांचा शिवसेनेसोबतच्या म्हणजेच उद्धव ठाकरे गटाला लढण्यासाठी अधिक मोकळी जागा तिथे मिळेल आणि पुन्हा शिवसेनेविरुद्ध शिवसेनेशी लढाई होईल. आणि यासाठी ठाणे, कोकण आणि मराठवाड्याच्या काही भागामध्ये असं देखील सांगितलं जातं. या युतीमागे देवेंद्र फडणवीस आणि भाजपच्या नेतृत्वाला राजकीय इशारा देण्याचा देखील प्रयत्न असू शकतो. दोन मराठा नेते जर एकत्र आले तर भविष्यातील राजकीय समीकरण बदलू शकतं आणि पुन्हा एकदा राजकीय दृढीकरणाची नांदी असू शकते, असं देखील बोललं जातं. आणि यासाठी एकनाथ शिंदेंना पवारांना ठाण्यामध्ये मदत करावी लागेल, असं देखील सांगितलं जातं. कारण की ठाण्यामध्ये आता भाजपनं जातीने लक्ष द्यायला सुरुवात केली आहे. ठाण्यामध्ये भाजपनं लक्ष वाढवल्या कारणानं तिथं एकनाथ शिंदे यांची गोची होते. अशा स्वरूपात जर ठाण्यामध्ये शरद पवार गटाच्या जितेंद्र आव्हाड यांच्या स्वरूपात जर त्यांनी मुस्लिम वोट जर सोबत आणले तर हा फायदा शिंदे गटाला होईल आणि परिणामी भाजपला इथे रोखण्यासाठी एकनाथ शिंदेंना एक संधी मिळेल. म्हणजे इकडच्या बदल्यात तिकडे मदत या सूत्रांची ही छुपी युती अकरा येऊ शकते, असं देखील अंदाज व्यक्त केले जात आहेत. थोडक्यात महायुतीतील अंतर्गत कलह, भाजपची स्वबळाची नीती याच गोष्टीनं अजित पवार आणि एकनाथ शिंदे गटाला बॅकअप प्लॅन तयार करण्यास भाग पाडले. शरद पवार गटाच्या बैठकीतून मिळाला युतीचा इशारा हा त्याच दबावाचा परिणाम आहे. हा केवळ स्थानिक निवडणुकीतील खेळ नाही तर महायुतीतील सत्तेचं असंतुलन दाखवणारं एक चित्र आहे. जर भाजप याच नीतीवर ठाम राहिली तर महाराष्ट्रात भविष्यात भाजप विरुद्ध स्थानिक ताकदीवर आधारित बहुपक्षीय युती असं नवराज ध्रुवीकरण पाहायला मिळू शकतं, असं देखील सांगितलं जातं. आता पाहणं महत्त्वाचं ठरेल की भाजप या इशाऱ्याला गांभीर्याने घेणार की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये एकला चलो रे म्हणत आपला मार्ग आपल्या पद्धतीने आखणार. यातूनच महाराष्ट्राच्या राजकारणात कोणती नवी दिशा मिळणार? तुम्हाला काय वाटतं की भाजपच्या भूमिकेवर महायुतीतील घटक पक्ष यांनी काय विचार केला असेल?
आणि यासोबतच आता पवार पवार युती होणार अशा चर्चा आल्या तेव्हा अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार यांची एक फाईज बाहेर काढली. अशा स्वरूपात आता पवार पवार यांच्या समोरच आता मोठं भूमिकेचं मोठं संतुलन असणार आहे. आणि अशासोबत शरद पवार गट काय करतोय, तो अजित पवार गटासोबत जाणार, शिंदे गटासोबत जाणार? यासोबत तुम्हाला याबद्दल काय वाटते ते कमेंट करून नक्की नक्की सांगा. आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या Janmat Live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.